नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत पुन्हा एकदा तुमचं आपल्या या व्हिडिओ लेक्चर सिरीजमध्ये. आणि आज पुन्हा आपण BA final Sem 6च्या विद्यार्थ्यांसाठी अर्थशास्त्राच्या अंतर्गत Unit No. 3 Migration of Population म्हणजे लोकसंख्येचे स्थलांतर यामधलं 3.1 Concept and Types, Temporary, Internal and International Migration म्हणजे स्थलांतर संकल्पना आणि प्रकार. अर्थशास्त्र एक अत्यंत महत्त्वाचा विषय राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर, तर म्हणून आपण या ठिकाणी सविस्तर शिकण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आज 3.1 आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये शिकणार आहोत. तर हे व्हिडिओ लेक्चर शेवटपर्यंत पहा, समजून घेण्याचा प्रयत्न करा, विचार करा आणि काही प्रश्न निर्माण झाले तर नक्की कमेंट्स बॉक्समध्ये लिहा. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ लेक्चर. तर सुरुवातीला स्थलांतर म्हणजे काय? What is migration? स्थलांतर, स्थ म्हणजे स्थळ म्हणजे ठिकाण, जागा, लांतर म्हणजे उल्लंघन करणे, ओलांडणे. आणि म्हणून स्थलांतर म्हणजे आपण ज्या ठिकाणी राहतो ती जागा ओलांडणे म्हणजे सोडून दुसऱ्या ठिकाणी जाणे. पण ते असं नाही गेला आणि आला असं होत नाही, तर आपण ज्या ठिकाणी राहतो तो एरिया सोडून काही दिवसासाठी, मिनिमम काही दिवसासाठी दुसऱ्या ठिकाणी वास्तव्याला जाणे, कामधाम करण्यासाठी जाणे, या गोष्टीला अर्थशास्त्रामध्ये स्थलांतर म्हणजे मायग्रेशन असं म्हणतात. मायग्रेशन फक्त पॉप्युलेशन म्हणजे लोकसंख्याच करते असं नाही बरं, खूप सारे पक्षी आणि पशु सुद्धा स्थलांतर करतात, म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातात. पण या ठिकाणी आपल्याला Migration of Population म्हणजे लोकसंख्येचं स्थलांतर याचा अभ्यास करायचा आहे. त्यासाठी काही व्याख्या पाहणं गरजेचं आहे, कारण अर्थशास्त्रीय विवेचन हे काही व्याख्यांच्या आधारेच करावं लागतं, जनरल भाषेमध्ये करून चालत नाही. आणि म्हणून पहिली व्याख्या आपण या ठिकाणी पाहणार आहोत, ती व्याख्या आहे बर्गेल या अर्थतज्ञाची. तो असं म्हणतो, व्यक्तीच्या एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणे म्हणजे स्थलांतर होय, जे आपण ऑलरेडी समजून घेतलं. कोणताही व्यक्ती आपली स्वतःची जागा, गाव, घर सोडून इतर ठिकाणी जात असेल, म्हणजे पाहुणा म्हणून नाही, तर एक विशिष्ट आणि मिनिमम कालावधीसाठी जात असेल, स्थायिक होत असेल, तर या कृतीला अर्थशास्त्रामध्ये स्थलांतर असं म्हणतात.
डेव्हिड हिअरची व्याख्या आपण पाहू. तो असं म्हणतो, व्यक्तीचे आपल्या मूळच्या ठिकाणापासून दूर होणे म्हणजे स्थलांतर होय. एखादी व्यक्ती आपली मूळची जागा सोडून दूर निघून जातो काही कालावधीसाठी, त्याच्या या कृतीला अर्थशास्त्रामध्ये स्थलांतर असं म्हणतात. यावर प्राध्यापक होले असं म्हणतात, सुसंस्कृत व प्रगत लोकच दूर अंतरावर अधिक प्रमाणात स्थलांतर करीत असतात. इतिहासाचा जर अभ्यास केला आपण तर हे लक्षात येतो की जगातले जे सर्वश्रेष्ठ व्यक्ती होते त्यांनी स्थलांतर केलं. फॉर एक्झाम्पल, भारतामध्ये आर्य आलेत, भारतामध्ये मुघल शासक आलेत, भारतामध्ये इंग्रज पण आलेत, भारतामध्ये अलेक्झांडर the great पण आला आणि हे सगळे लोक इथं येऊन त्यांनी राज्य केलं. याचा अर्थ ते लोक प्रगत होते. म्हणजे स्थलांतर करणे हे कोणाचं लक्षण आहे? प्रगत लोकांचं लक्षण आहे असं प्रोफेसर हॉले असं म्हणतात. जनरल सामान्य माणूस स्थलांतर करत नाही आणि केलं तर फार लांबचं करत नाही. यानंतर ॲडम स्मिथ, ज्याला आपण अर्थशास्त्राचा जनक म्हणतो, तो स्थलांतराच्या बाबत काय म्हणतो हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. तो असं म्हणतो, गतिक्षमतेच्या दृष्टीने उत्पादनाच्या अन्य घटकाशी तुलना करता मानव हा घटक सर्वात कमी गतिशील आहे. सरळ अर्थ होतो की इतर ज्या गोष्टी स्थलांतर करतात त्यापैकी मानवाचं जे स्थलांतरणाची गती आहे ते कमी आहे. म्हणजेच पशु, पक्षी, संपत्ती, भांडवल, यंत्रसामुग्री जेवढ्या गतीनं स्थलांतर करू शकते, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकते, त्या प्रमाणात स्थलांतराचा वेग मानवाचा कमी आहे असं ॲडम स्मिथ म्हणतो. या ठिकाणी तो एका शब्दाचा उपयोग करतो, उत्पादनाचे अन्य घटक, पण हा वेगळा भाग आहे त्यामुळे त्याला इथंच आपण सोडू. फक्त एवढं लक्षात घेऊ की इतर गोष्टीच्या मानाने मानवाचा स्थलांतरण करण्याचा म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्याचा वेग अतिशय कमी आहे असं ॲडम स्मिथ म्हणतो. तर या सगळ्या विवेचनावरून स्थलांतर म्हणजे काय ही कॉन्सेप्ट बऱ्या प्रमाणात स्पष्ट करता येते. यानंतरचा भाग आहे स्थलांतराचे प्रकार म्हणजे टाइप्स ऑफ मायग्रेशन. बेसिकली स्थलांतराचे दोनच प्रकार पडतात. पहिलं अंतर्गत स्थलांतर, म्हणजे देशातल्या देशात जे स्थलांतर केलं जाते त्याला अंतर्गत स्थलांतर म्हणजेच देशांतर्गत स्थलांतर म्हणजेच इंटरनल मायग्रेशन असं म्हणतात.
एकाच देशातील लोक एका राज्यातून दुसऱ्या राज्यात, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी, एका प्रांतातून दुसऱ्या ठिकाणी जातात काही कालावधीसाठी. या कृतीला देशांतर्गत किंवा अंतर्गत किंवा इंटरनल मायग्रेशन असं म्हणतात. या ठिकाणी देशाच्या सीमा ओलांडल्या जात नाही, तर मायग्रेशन होतं देशातल्या देशात. मायग्रेशनचा दुसरा जो प्रकार आहे तो आहे आंतरराष्ट्रीय स्थलांतर, म्हणजे इंटरनॅशनल मायग्रेशन. साहजिकच या ठिकाणचं जे मायग्रेशन आहे ते सरळच एका देशातून दुसऱ्या देशामध्ये केलं जातं. या स्थलांतरामध्ये देशाच्या सीमा ओलांडल्या जातात आणि मग अशा स्थलांतराला म्हणतात आंतरराष्ट्रीय स्थलांतर किंवा इंटरनॅशनल मायग्रेशन. तर पहिला जो आपला प्रकार आहे स्थलांतराचा तो आहे अंतर्गत स्थलांतर. तर याला समजून घ्यायचं असेल तर हा जो मॅप दिसतो भारताचा, या ठिकाणी बरेच राज्य आहेत. एका राज्यातून दुसऱ्या ठिकाणी लोक जातात काम करण्यासाठी, व्यवसायासाठी, शिक्षणासाठी, आरोग्यासाठी किंवा इतर कोणत्याही कारणानं. अशा प्रकारे देशातल्या देशात एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणे याला म्हणतात अंतर्गत स्थलांतर. अंतर्गत स्थलांतरणाच्या अंतर्गत एकूण 10 प्रकारचे स्थलांतरणाचा अभ्यास आपल्याला करावा लागतो. तर अंतर्गत स्थलांतराचा पहिला प्रकार आहे आंतरराज्य स्थलांतर. आंतरराज्य स्थलांतर म्हणजे एका राज्यातून दुसऱ्या राज्यात जाणे. उदाहरणार्थ बिहार आणि महाराष्ट्र हे दोन राज्य आहेत आणि बिहारचे जे मजूर आहेत ते महाराष्ट्रामध्ये येतात काम करण्यासाठी. हे जे स्थलांतर झालं याला म्हणतात आंतरराज्य स्थलांतर. किंवा महाराष्ट्राचे लोक पुण्या मुंबईच्या बाहेर कुठे जात असतील दुसऱ्या राज्यामध्ये, त्याला पण आंतरराज्य स्थलांतर असं म्हणतात. म्हणजे या ठिकाणी देशातले राज्य बदलवल्या जाते. अंतर्गत स्थलांतराचा दुसरा जो प्रकार आहे तो आहे आंतरप्रांतीय स्थलांतर. महाराष्ट्राचा जर विचार करतो म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये विदर्भ एक प्रांत आहे आणि मराठवाडा एक प्रांत आहे. मग विदर्भातले श्रमिक जर मराठवाड्यामध्ये जात असतील तर अशा प्रकारच्या स्थलांतराला म्हणतात आंतरप्रांतीय स्थलांतर. या ठिकाणी एकाच राज्यामध्ये एका प्रांतातील लोक दुसऱ्या प्रांतामध्ये जातात. तिसरं आहे राज्यांतर्गत स्थलांतरण म्हणजे महाराष्ट्रातले श्रमिक महाराष्ट्रातच एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जातात. त्यानंतर चौथ्या प्रकारचं जे स्थलांतर आहे ते ग्रामीण नागरी स्थलांतर, म्हणजे खेड्यातील लोक शहरामध्ये जातात कामधंद्यासाठी, याला हे जे स्थलांतर आहे याला म्हणतात ग्रामीण नागरी स्थलांतर. या ठिकाणी पहा एक गाव आहे आणि एक सिटी आहे, गावातला माणूस सिटीमध्ये जातो, हे जे स्थलांतर आहे याला म्हणतात ग्रामीण नागरी स्थलांतर. नागरी म्हणजे शहरी. त्यानंतर नागरी ग्रामीण स्थलांतर म्हणजे काही कारणानं शहरातील लोक खेड्यामध्ये येत असतील, म्हणजे या सिटीतला माणूस खेड्यामध्ये चालला आहे, अशा प्रकारचं जे स्थलांतर आहे त्याला म्हणतात नागरी ग्रामीण स्थलांतर. त्यानंतर अंतर्गत स्थलांतरामध्ये सहावा घटक आहे ग्रामीण ग्रामीण स्थलांतर, म्हणजे एका खेड्यातून दुसऱ्या खेड्यामध्ये लोक जातात. त्या ठिकाणी आपण पाहू की V1 एक खेडा आहे, V2 दुसरा खेडा आहे, V1 खेड्यातला माणूस V2 खेड्यामध्ये जातो, त्याला म्हणतात ग्रामीण ग्रामीण स्थलांतर. त्यानंतर नागरी नागरी स्थलांतर म्हणजे एका शहरातला माणूस दुसऱ्या शहरामध्ये जातो, नागपूरचा माणूस मुंबईला जातो, त्या ठिकाणी सिटी 1 मधून सिटी 2 मध्ये जातो लोक कामधाम करण्यासाठी, हे झालं नागरी नागरी स्थलांतर. हंगामी स्थलांतर म्हणजे असं स्थलांतर की जे फक्त विशिष्ट हंगामामध्ये होतो. आपल्या इथं सोयाबीन सोंगण्यासाठी बाहेरून लोक येतात, हंगामी स्थलांतर झालं. त्यानंतर ऊस तोडणी कामगार एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातात काम करण्यासाठी, हंगामी स्थलांतर झालं. जसं या ठिकाणी हा व्यक्ती तुम्हाला दिसतो की गावातून ऊस तोडण्यासाठी दुसऱ्या गावी जातो, हे झालं हंगामी स्थलांतर. त्याला टेम्पररी मायग्रेशन असंही म्हणतात. त्यानंतर आहे अंतर्गत सक्तीचं स्थलांतर, म्हणजे गाव सोडण्यासाठी लोकांना जबरदस्ती केली जाते आणि मग लोक गाव सोडून दुसऱ्या ठिकाणी जातात, त्याला म्हणतात सक्तीचं स्थलांतर. समजा एखाद्या ठिकाणी एखादं धरण बांधलं आणि मग ते गाव सरकारनं उठवलं, त्यांना जायला भाग पाडलं. किंवा एखाद्या ठिकाणी एखाद्या विशिष्ट जाती धर्मावर अन्याय अत्याचार होऊन राहिले आणि मग ते लोकांनी ते गाव सोडले. जसं आपल्या इकडं कोविड-19 मध्ये खूप जे श्रमिक आहे त्यांना जबरदस्तीनं शहरातून हकललं गेलं होतं आणि त्यांना त्यांच्या गावामध्ये पाठवलं होतं, सक्तीचं स्थलांतर झालं. एखाद्या ठिकाणी पोलिसांनी एखाद्या लोकांना त्या ठिकाणी हकलून दिलं, सक्तीचं स्थलांतर झालं. अशा प्रकारे सरकारने किंवा इतर गोष्टीच्या सक्तीमुळे गाव सोडावं लागतं. कधी कधी नैसर्गिक संकट एखाद्या गावामध्ये पुराचे येत असतील तर लोकांना ते गाव सोडावं लागतं. अशा प्रकारचं जे स्थलांतर आहे त्याला म्हणतात सक्तीचं स्थलांतर. ऐच्छिक स्थलांतर म्हणजे लोक स्वतःच्याच इच्छेने एखादं गाव, एखादं शहर, एखादी जागा सोडून दुसऱ्या ठिकाणी निघून जातात, त्याला म्हणतात ऐच्छिक अंतर्गत स्थलांतर.
त्यानंतरचा भाग सामूहिक स्थलांतर आणि व्यक्तिगत स्थलांतर. सामूहिक म्हणजे खूप सगळे लोक एकाच वेळेस एखादी जागा सोडून दुसऱ्या ठिकाणी जात असतील तर त्याला म्हणतात सामूहिक स्थलांतर. उदाहरणार्थ भारताची जेव्हा फाळणी झाली भारत आणि पाकिस्तान, तेव्हा पाकिस्तानमधले खूप सारे हिंदू मोठ्या संख्येनं भारतात आले. त्यानंतर जम्मू काश्मीरमधून पण खूप सारे लोक दिल्लीमध्ये आले होते. हे झालं सामूहिक स्थलांतर आणि हे पण सामूहिक सत्तेचं स्थलांतर झालं होतं. व्यक्तिगत स्थलांतर म्हणजे एक कुटुंब, एकटा माणूस जर गाव सोडून जागा सोडून दुसऱ्या ठिकाणी जात असेल तर त्याला म्हणतात व्यक्तिगत स्थलांतर आणि हे एका देशात होत असेल तर मग ते झालं व्यक्तिगत अंतर्गत स्थलांतर. तर अशा प्रकारे अंतर्गत स्थलांतर आपण समजून घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. त्यानंतरचा भाग येतो आंतरराष्ट्रीय स्थलांतर. आंतरराष्ट्रीय इंटरनॅशनल मायग्रेशन. जेव्हा लोक एका देशातून दुसऱ्या देशामध्ये जातात या प्रक्रियेला म्हणतात आंतरराष्ट्रीय स्थलांतर. समजा एक इंडियाचा तुम्हाला मॅप दिसतो, खाली चायनाचा मॅप दिसतो. मग इंडियातले काही स्टुडंट चायनामध्ये शिकण्यासाठी जात असेल तर ही जी प्रक्रिया झाली याला म्हणतात आंतरराष्ट्रीय स्थलांतर. यामध्ये देशाच्या सीमा क्रॉस केल्या जातात, ओलांडल्या जातात, त्यासाठी परवानगी लागते. पण बऱ्याच वेळा परवानगी नसूनही लोक चोरट्या मार्गाने दुसऱ्या देशामध्ये जातात. विशेषतः अमेरिकेमध्ये जाणाऱ्याचे खूप प्रमाण आहे आणि जे गरीब देश आहे त्या गरीब देशातील लोक श्रीमंत देशामध्ये जातात. जसं बांगलादेश, भूतानमधून भारतामध्ये येण्याचा प्रयत्न केला जातो, भारतामधून रशिया, अमेरिकेमध्ये जाण्याचा प्रयत्न केला जातो. अशा प्रकारचं जे स्थलांतर असतं त्याला म्हणतात आंतरराष्ट्रीय स्थलांतर म्हणजे इंटरनॅशनल मायग्रेशन. याचे काही प्रकार आहे. त्याच्यातला पहिला प्रकार आहे हंगामी स्थलांतर. म्हणजे काही विद्यार्थी अमेरिकेमध्ये शिकायला जातात, रशियामध्ये शिकायला जातात, चायनामध्ये शिकायला जातात, तर एक विशिष्ट कालावधीतच जातात. किंवा काही लोक नाताळ पाहण्यासाठी अमेरिकेमध्ये जात असतील, काही लोक इंग्लंडमधला काही विशिष्ट एखादा सण वगैरे पाहण्यासाठी जात असतील, तर त्याला म्हणतात हंगामी स्थलांतर. ते लोक नंतर काम झालं की वापस येतात. अशा प्रकारे विशिष्ट कालावधीसाठी एका देशातून दुसऱ्या देशात जाण्याच्या प्रक्रियेला आंतरराष्ट्रीय हंगामी स्थलांतर म्हणतात. ती मुदत संपली की त्या लोकांना वापस यावंच लागतं, कारण त्यांचा विजा वगैरे संपलेला असतो. आंतरराष्ट्रीय स्थलांतरामध्ये विजा आणि त्या देशाचे चलन असणं गरजेचं असतं. आता स्थायी स्थलांतर म्हणजे एखाद्या देशातील लोक दुसऱ्या एखाद्या देशामध्ये जाऊन तिथं नेहमीसाठी स्थायिक झाले असतील तर या प्रक्रियेला म्हणतात स्थायी स्थलांतर. उदाहरणार्थ भारतातील बरेच लोक अमेरिकेचे नागरिक झाले आहेत.
ते आता वापस येणार नाही. त्यांचे तिथं व्यापार आहे, मोठे मोठे जॉब्स आहेत, किंवा इंग्लंडचे जे पंतप्रधान आहेत ते मूळचे भारतीय वंशाचे आहेत, त्यांचं कुटुंब इंग्लंडमध्ये जाऊन ते कायमस्वरूपी त्या ठिकाणी स्थायिक झालं. अशा प्रकारे देश सोडून लोक दुसऱ्या देशात कायमचे रहिवासी होतात. या प्रक्रियेला म्हणतात स्थायी स्थलांतर. तिसरा भाग येतो आंतरराष्ट्रीय सक्तीचे स्थलांतर. म्हणजे जबरदस्तीनं एखादा देश लोकांना सोडावाच लागतो, दुसऱ्या देशात जावं लागतं, अशा स्थलांतराला म्हणतात सक्तीचे स्थलांतर. उदाहरणार्थ भारत आणि पाकिस्तानची जेव्हा फाळणी झाली तर भारतातील काही लोक पाकिस्तानला गेले, पाकिस्तानचे हिंदू भारतात आले, त्यांना सक्तीनं यावंच लागलं. या गोष्टीला म्हणतात सक्तीचं स्थलांतर. दुसरी गोष्ट, रशिया युक्रेन वार. रशियानं जेव्हा युक्रेनवर हल्ला केला तेव्हा युक्रेनचे लोक तिथून पळून गेले पोलंडमध्ये, कारण लढाई सुरू असताना त्यांना युक्रेनमध्ये राहणं शक्यच नव्हतं. त्यांचं हे जे स्थलांतर आहे सक्तीचं आंतरराष्ट्रीय स्थलांतर आहे. त्यानंतर लेटेस्ट जी गोष्ट आहे, इस्रायल पॅलेस्टीनचं युद्ध आता सुरू आहे, त्यामुळं पॅलेस्टाईनचे खूप सारे लोक तो भाग सोडून दुसऱ्या ठिकाणी निघून गेले. अशा प्रकारचं हे जे स्थलांतर आहे हे आहे सक्तीचं आंतरराष्ट्रीय स्थलांतर. चौथा भाग येतो ऐच्छिक स्थलांतर. ऐच्छिक स्थलांतर म्हणजे स्वतःच्या इच्छेनं एक देश सोडून दुसऱ्या देशामध्ये लोक जातात, याला म्हणतात ऐच्छिक स्थलांतर. त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची जबरदस्ती किंवा बर्डन नसतं. त्यानंतर सामूहिक स्थलांतर आणि व्यक्तिगत स्थलांतर. खूप सारे लोक एक देश सोडून दुसऱ्या देशात जात असतील तर ते सामूहिक स्थलांतर झालं, किंवा खूप साऱ्या लोकांना जावंच लागत असेल ॲट अ टाइम, त्यालाही सामूहिक स्थलांतर म्हणतात. व्यक्तिगत स्थलांतर म्हणजे एखाद्या व्यक्तीनं एक देश सोडून दुसऱ्या देशामध्ये स्थायिक होणं, त्याला म्हणतात व्यक्तिगत स्थलांतर. तर या ठिकाणी आपण आंतरराष्ट्रीय स्थलांतराचे एकूण 5 प्रकार समजून घेण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर एक छोटा भाग येतो कालानुसार स्थलांतर, पण हा काही स्पेशल प्रकार नाही, कारण स्पेशल दोनच प्रकार आहे. कालानुसार स्थलांतर हे अंतर्गत स्थलांतरामध्ये येतं आणि आंतरराष्ट्रीय स्थलांतरामध्ये येतं. उदाहरणार्थ प्राचीन स्थलांतर, कारण खूप इतिहासाच्या आधी सुद्धा लोक एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जात होते, ते झालं प्राचीन स्थलांतर. मध्ययुगीन स्थलांतर म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये किंवा त्याच्या आधी थोडंसं एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी लोक जायचे, मध्ययुगीन स्थलांतर झालं. आता लोक एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जातात, हे आधुनिक स्थलांतर झालं. स्थायी स्थलांतर म्हणजे कायमस्वरूपी जागा बदलवली जाते, देश बदलवला जातो, शहर बदलवलं जातं, त्याला म्हणतात स्थायी स्थलांतर. आणि काही दिवसासाठी, काही वर्षासाठी स्थलांतर केलं जातं, त्याला म्हणतात तात्पुरते स्थलांतर. तर हे झाले स्थलांतराचे उरले सुरले प्रकार. तर या ठिकाणी आपण स्थलांतर म्हणजे काय, स्थलांतराचे दोन प्रकार, अंतर्गत आणि आंतरराष्ट्रीय स्थलांतर आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आपण काही जे प्रश्न आहेत लघुत्तरी बहुपर्यायी ते समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पहिला प्रश्न आहे, स्थलांतराचे प्रकार किती? तर दोन प्रकारचं स्थलांतर केलं जातं. त्यानंतरचा प्रश्न आहे, घरटंचाई ही समस्या कशामुळे घडून येते? तर घरटंचाई ही समस्या ग्रामीण स्थलांतरामुळे घडून येते. त्यानंतर आहे, शहरातील लोक ग्रामीण भागात येणे, म्हणजे शहरातून लोक ग्रामीण भागामध्ये जात असतील तर त्याला म्हणतात ग्रामीण शहरीकरण. त्याच्या उलट ग्रामीण लोकांनी शहरात जाणे त्याला म्हणतात शहरी स्थलांतर. हे दोन गोष्टी समजून घ्याव्या लागतील. पुन्हा सांगतो, शहरातील लोक खेड्यात जात असतील ग्रामीण स्थलांतर, पण ग्रामीण लोक शहरात जात असतील तर त्याला म्हणतात शहरी स्थलांतर. शहरातील लोक ग्रामीण भागात जात असतील ग्रामीण स्थलांतर, आणि ग्रामीण लोक शहरात जात असतील तर त्याला म्हणतात शहरी. म्हणजे ज्या ठिकाणी गेलं जातं, ज्या ठिकाणी स्थायिक होतात लोक, त्याला ते मायग्रेशन किंवा स्थलांतर म्हणतात. म्हणजे शहरात स्थायिक होण्याच्या प्रक्रियेला शहरी स्थलांतर आणि खेड्यात स्थायिक होण्याच्या प्रक्रियेला खेड्याचं म्हणजे ग्रामीण स्थलांतर असं म्हणतात. आणि विवाह निर्मित होणारे स्थलांतर, विवाहानं सुद्धा स्थलांतर होतं, म्हणजे बहुधा स्त्रियाचं जागा बदलते, त्याला म्हणतात स्त्रियांशी संबंधित असलेलं स्थलांतर. तर अशा प्रकारे हे दोन चार बहुपर्यायी प्रश्नाचे उत्तर आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला. तर हे जे युनिट आहे युनिट 3, त्यामधलं 3.1 migration and types of migration, स्थलांतर म्हणजे काय आणि स्थलांतराचे प्रकार, हा भाग समजण्यासाठी हा व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये याला शेअर करा आणि त्यांना सांगा की हा व्हिडिओ पाहणं गरजेचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा, त्यावर आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करू आणि त्यानुसार काही तुमची व्हिडिओची डिमांड असेल तर तेही आपल्याला करता येईल. तर हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचं स्वागत आणि अभ्यास करत राहा, अभ्यास एन्जॉय करत राहा, स्वतःची काळजी घ्या, सुदृढ राहा, खुश राहा. Thanks for watching. See you again next time. Thanks.